नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजीचे पाहूया कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती. पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे लाईव्ह कांदा.
700, 725, 725, 750, 75, 800, 200, 250, 300, 300, 325, 350, 350, 400, 400, 400, 425, 450, 500, 525, 550, 550, 600, 600, 600, 625, 650, 650, 75, 700, 700, 700, 500, 600, 700, 725, 750, 750, 600, 650, 650, 700, 700 रुपये, 700 वाटी, 500, 600, 700, 750, 75, 800, 825, 850, 75, 900, 900, 925, 925, 925, 950, 950, 950, 950, 850, 75, 900, 925, 950, 950, 75, 1025, 1025, 50, 1075, 1075, 1100, 1100, 300, 400, 500, 500, 525, 550, 600, 625, 650, 650, 700, 5, 10, 15, 25, 30, 50, 55. हो, इकडे वा इकडे. 755, 755, 755, बोल, 75, 775, 80, 780, 800, 800 रुपये, 800 रुपये किलो. बोला, 500, 600, 625, 700, 700, 725, 800, 800, 825, 850, 850, 900, 900, 900, 900, दोन्ही, 925, 925, 925, 925, 950, 400, 500, 500 रुपये, 500, 600, 600, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600. हा, 500, 500, 600, 600, 625, 6.5, 700, 725, 725. हे झालं, इकडे चाललंय. 725 झालं, 725, 725, 30, 50, 750, 75, 800, 800 रुपये, 800 रुपये. किती? 400, 450, 500,
300, 300.
400, 400 रुपये, 425, 450, 450, 450, 450, दोन द्या. बोला किती? 600, 700, 700, 800, 825, 850, 900, 900, 925, 925, 950, 950, 75, 975, 975, 975, बोलायचं भाऊ, 975, 250, 300, 10, 310, 25, 325, 325 बाजू, 600, 700, 750, 750, 750, वाजू किती?
600. आणि 200.
300, 400, 550, 500, 525, 550, 600, 600 बाजू,
600 वायबी. 650.
650, 700, 700, 725, 750, 800, 400, 425, 450, 500.
700 वायबी. 7.25. 7.5 वायबी. पैसे नाही बनत ना. प्रत्येक वकलात.